पिंपळनेर येथे नाशिक विभागीय शालेय तेंग सू डो क्रीडा स्पर्धा संपन्न. दिनांक 23 व 24 डिसेंबर 2024 रोजी धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व धुळे जिल्हा तेंग सू डो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राजे छत्रपती Martial Art English Medium Public School, Pimpalner येथे विभागीय शालेय तेंग सू डो क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी धुळे जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष श्री संभाजी अहिराव सर, नाशिक जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश भडांगे सर, नंदुरबार जिल्हा तेंग सू डो संघटनेचे अध्यक्ष श्री दिनेश बैसाणे सर, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सोनाली पाटील मॅडम, संस्थेचे सचिव श्री रा ना पाटील सर, संचालक श्री जगदीश ओझरकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. 14, 17 व 19 वयोगटात सदर स्पर्धा संपन्न झाल्यात. स्पर्धेतून एकूण 96 खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. सर्व विजयी खेळाडूंना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्यात. सदर स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी धुळे जिल्हा तेंग सू डो असोसिएशन सर्व सदस्य व राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षकांनी अनमोल सहकार्य केले. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.